बातमी बीडमधून आहे. बीडमध्ये छेडछाडीला कंटाळून एका महाविद्यालयीन तरुणीनं आत्महत्या केली आहे. पीडित मुलीच्या आईनं उपमुख्यमंत्री शिंदेंना पत्र लिहित न्यायाची अपेक्षा केली आहे. पीडितेच्या आत्महत्येला एक महिना होऊन गेलाय. पाहूया त्याचा रिपोर्ट. गेल्या कित्येक महिन्यांपासून बीड आणि गुन्हेगारी हा विषय चर्चेचा बनलाय. सरपंच Santosh Deshmukh आंच्या हत्येनंतर बीडमध्ये गुन्हेगारीच्या घटना सातत्यानं घडतायत. त्यातच आता छेडछाड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून एका तरुणीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बीडमध्ये घडली आहे. साक्षी कांबळे असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव आहे. 14 मार्चला मामाच्या घरात गळफास घेत तिनं आत्महत्या केली. घटनेला एक महिना पूर्ण झाला असून तिचं कुटुंब मात्र न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. या संदर्भात साक्षीच्या आईनं उपमुख्यमंत्री Eknath Shinde आंना न्यायासाठी पत्र लिहिलंय. साहेब, मी तुमची लाडकी बहीण. आपण मुख्यमंत्री असताना आम्हासारख्या अगणित बहिणींना भावाचा बंध मिळाला. आपण उपमुख्यमंत्री आहात, मात्र माझ्यासाठी तुम्हीच लाडक्या बहिणीचे मुख्यमंत्री आहात. माझी मुलगी साक्षी, तिला हवाई सुंदरी व्हायचं होतं, मात्र एका क्षणात ती नाहीशी झाली. काही मुलांनी तिची छेड काढली आणि साहेब, तुमच्या लाडक्या बहिणीच्या मुलीनं गळफास घेऊन जीवन संपवलं. तुमची भाची साक्षी या जगात परत येणार नाही, मात्र त्या क्रूर नराधमांना देखील तेवढीच शिक्षा होणं अपेक्षित आहे. या संदर्भात धाराशिव सिटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद आहे. तुम्हीच आम्हाला न्याय देऊ शकता यावर ठाम विश्वास आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी चुकीचं काम केलंय. पोलीस उपअधीक्षक स्वप्नील राठोडांनी कसलाही जबाब घेतला नाही, उलट आम्हाला अपमानित केलं. तासन तास कार्यालयाबाहेर बसवून ठेवलं. आरोपीची बहीण पोलीस दलामध्ये कार्यरत असल्यानं आम्हाला कसलीही मदत होत नाहीये. मुलीची छेडछाड करणाऱ्या मुलाच्या मोबाईलमधील चॅटिंग पोलिसांनी अद्याप उघड केलं नाहीये. KSK महाविद्यालयामधील इतर 2 मुलींनी देखील छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केली. आरोपी मुलाचे बीड शहरामधील गुंडांशी संबंध असल्यानं कोणताही पालक पुढे येऊन फिर्याद देत नाही. या गुंडांची दहशत पाहता आम्ही कुणाकडे न्याय मागायचा हा प्रश्न आहे. साहेब, आपण मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री असता तर या गुंडांचा खात्मा करून आम्हाला न्याय दिला असता. आताही केवळ तुमच्याकडून आम्हाला न्यायाची आस आहे. आपण आम्हाला न्याय देऊन गुंडांना शिक्षा द्याल एवढीच अपेक्षा.
मुलींना फसवतेत, त्यांचे फोटो काढणार आणि मग त्यांना ब्लॅकमेलिंग करणं एक रॅकेटच आहे त्यांचं. त्याच्यामध्ये 2 मुली पण सामील आहेत. आमची आता एवढीच मागणी आहे की त्याच्यावर मोका लागावा आणि त्याला कायमस्वरूपी जेलमध्ये टाकून द्यावं.
मुलीच्या आईनं दिलेल्या माहितीनुसार लग्नाआधी छेडछाडीला कंटाळून मुलीनं आत्महत्या केली.
20 एप्रिलला मुलीचं लग्न होणार होतं, त्याआधीच छेडछाडीला कंटाळून तिनं आत्महत्या केली. अभिषेक कदम वारंवार ब्लॅकमेल करत असल्याचा आरोप आहे. अभिषेक कदम आणि 10 ते 12 मुलांचं टोळकं मुलींना फसवतात असा आरोप करण्यात आलाय. हे टोळकं मुलींचे फोटो काढतात आणि ब्लॅकमेल करतात. 10 ते 12 मुलांच्या टोळक्यात 2 मुलींचाही समावेश असल्याचा आरोप होतोय. आरोपी अभिषेक कदमची अटक करून जामिनावर सुटकाही करण्यात आली आहे. बीडमध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत चालली आहे. बीडमध्ये नेमकं चाललंय काय असा सवाल आता विरोधक करतायत. बीडचा बी आणि बिहारचा बी अशी संस्कृती रुजायला नको असं म्हणत घडलेल्या घटनेवरून बच्चू कडूंनी टीका केली आहे.
कालच मी बीडच्या SPंची 2 केसेसबद्दल बोलले. माझ्याकडे आणखीन एक किडनॅपिंगची केस काल आली आहे. कोणाला तरी किडनॅप केलंय, आईवडिलांना माहिती पण नाही तो माणूस कुठे. दहशत कुणाची आहे त्या बीडमध्ये की वर्दीला पण कोणी घाबरत नाही. एक तातडीने अर्जंट मीटिंग ही महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री, ज्यांच्यावर गृहमंत्र्याची ही जबाबदारी आहे, हे त्यांनी फार गांभीर्याने घेणं गरजेचं आहे.
कोणी राजकीय दबावाच्यामुळे एखादी मुलगी असेल, एखादी महिला असेल, एखादी भगिनी असेल, तिची छेडछाड असेल किंवा अन्य काही बाबी करत असेल तर पोलिसांनी मुलाहिजा बाळगू नये. संबंधित पोलिसांनी गुन्हेगारावर ताबडतोब त्वरेनं कारवाईची आवश्यकता आहे.
ते बीडचा बी आणि बिहारचा बी असं ते बी बी जे आहे ती संस्कृती आता बीडला रुजायला नको. अजितदादा वेळ कुठं आहे एवढा खालच्या स्तरावर जाऊन काम करण्याचा वेळ असला पाहिजे ना, इच्छा असली पाहिजे.
दरम्यान सरकार आरोपींना पाठीशी घालणार नाही, योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचं आश्वासन सत्ताधाऱ्यांकडून देण्यात येत आहे.
राज्याचे गृहमंत्री सक्षम आहेत, त्याच्यामुळे जिथे जिथे अशा प्रकारच्या गोष्टी होत आहेत तिथे त्यांचे तात्काळ कारवाईचे आदेश जात आहेत आणि आणखी कडक उपाययोजना करत या अशा घटना होऊ नये याची सरकार काळजी घेत आहे.
Ajit Pawar आंनी सुद्धा सांगितलं की इथे कोणी कायदा हातात घेऊ नये. आता असं असताना जर या घटना जर घडत असेल, होत असतील तर ते अतिशय जे आहे क्लेशदायक आहे.
मुलगी साक्षीच्या आत्महत्येनंतर महिना उलटूनही न्याय मिळत नसल्यानं एका बहिणीनं उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहित न्यायाची मागणी केली आहे. या प्रकरणात आरोपींना कठोर शिक्षा होऊन पीडितेच्या कुटुंबियांना न्याय मिळेल अशी आशा व्यक्त करूयात. पण बीडमध्ये वाढलेल्या गुन्हेगारीला कधी पूर्णविराम मिळणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. Sambhaji Munde, TV9 Marathi, Beed.